शेतकरी बांधवांनो, माझं नाव अनिल लहू गवळी, हिवरे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तर इथं आपण शेतकऱ्यांना पाहण्यासाठी कृषी प्रदर्शनामध्ये बारामतीच्या कृषी प्रदर्शनात आपल्याकडे असलेल्या देशी जे टोमॅटोचे पारंपरिक वाण आहे ते शेतकऱ्यांना पाहण्यासाठी इथं उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये काळ्या टोमॅटो आहे, चेरी टोमॅटो आहे, असे जवळपास 60 प्रकारचे आपण टोमॅटो लावलेले आहेत. काळ्या टोमॅटोमध्ये मोठं काळ्या टोमॅटो येणार ते पण आहे. त्याच्यानंतर भोपळ्यासारखं टोमॅटो आहे, स्ट्रॉबेरीसारखं आहे, आपल्याला द्राक्षेसारखं सुद्धा इथं टोमॅटो पाहायला भेटेल. असे वेगवेगळे वाण, हे सगळे पारंपरिक देशी वाण आहेत. याचं बियाणं पाहिजे असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहे. संपर्क नंबर आहे 976 776 7499.
रोपं भेटतील का बिये भेटतील?
दोन्ही भेटेल, बिया पण भेटतील आणि रोपं पण. आणि हे एकदा घेतल्यानंतर शेतकरी परत स्वतःचं बियाणं स्वतः तयार करून पुढच्या वर्षी लागण करू शकतो. प्रत्येक वेळेला नवीन घ्यायची गरज नाही, का तर हे सगळे असताना सरळ वाण देशी वाण आहे ते.
देशी वाण.
हा. आपण काळा टोमॅटो तिथं बघितलं असेल तर काळ्या टोमॅटोमध्ये गोल येणारं काळा टोमॅटो पण आहे. हे गोल येणारा काळा टोमॅटो आहे. सुरुवातीला ज्या वेळेला ते कच्चा असतं त्यावेळेला त्याचा कलर हिरवा असतो. जसं जसं पक्व होत जाईल तसं तसं त्याचा कलर पूर्ण डार्क काळा होतो. आणि ह्याला म्हणजे सुरुवातीच्या फांदीपासून ते शेंड्यापर्यंत फळधारणा आहे. जशी जशी ह्याची वाढ होईल, आता ह्याला 3-3.25 महिने.
मध्ये मोठं काळं टोमॅटो येणार ते पण आहे. त्याच्यानंतर भोपळ्यासारखं टोमॅटो आहे, स्ट्रॉबेरी सारखं आहे, आपल्याला द्राक्षेसारखं सुद्धा इथं टोमॅटो पाहायला भेटेल. असे वेगवेगळे वाण, हे सगळे पारंपरिक देशी वाण आहेत. याचं बियाणं पाहिजे असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहे. संपर्क नंबर आहे 976 776 7499.
रोपं भेटतील का बिये भेटतील?
दोन्ही भेटेल, बिया पण भेटतील आणि रोपं पण. आणि हे एकदा घेतल्यानंतर शेतकरी परत स्वतःचं बियाणं स्वतः तयार करून पुढच्या वर्षी लागण करू शकतो. प्रत्येक वेळेला नवीन घ्यायची गरज नाही, का तर हे सगळे असताना सरळ वाण देशी वाण आहे ते.
देशी वाण.
हा.
चालेल. एकदा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस सांगताय का?
कॉन्टॅक्ट नंबर आहे 976 776 7499. अनिल गवळी, हिवरे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
ओके, चालेल, धन्यवाद.